हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे व माझे वडील बापूरावजी पाटील आष्टीकर.
ऐसा नहीं करना है. जो दिया गया है, नीचे जो रखा है मराठी में, वही पढ़िए.
लोकसभेचे हंगामी अध्यक्ष भर्तृहरी महताब हे नवनिर्वाचित खासदारांना शपथ देत आहेत. खासदारकीची शपथ देत असताना हिंगोलीचे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी खासदारकीची शपथ घेताना बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा उल्लेख केला. त्यामुळे यावर लोकसभा अध्यक्षांनी आक्षेप घेत नागेश पाटील आष्टीकर यांना थांबवलं. शपथ घेताना जे लिहिलं आहे त्यानुसार शपथ घ्यावी असं सुचवलं. त्यानंतर आष्टीकरांना पुन्हा शपथ घ्यावी लागली होती.
मी नागेश बापूराव पाटील आष्टीकर लोकसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने दत्त महाराज हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे व माझे वडील बापूरावजी पाटील आष्टीकर यांना स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
Excuse me,
भारतीय संविधानाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्भयाने स्मरण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होते आहे ते नेकीने पार पाडेन.
ऐसा नहीं, सुनिए, ऐसा नहीं करना है. Nothing will go on record. ऐसा नहीं करना है. जो दिया गया है, नीचे जो रखा है मराठी में, वही पढ़िए.
अध्यक्षांनी घेतलेल्या या भूमिकेवर तीव्र प्रतिक्रिया उमटण्यास सुरुवात झाली. त्यातच आता मनसेनं उडी घेतली असून भाजप शिंदे गटाला चांगलंच झापलंय. शपथ घेताना देवाचं आणि बाळासाहेबांचं नाव घेतलं म्हणून खासदाराला रोखलं, पण जय पॅलेस्टाईन म्हणणाऱ्या खासदाराला कुणीच जाब विचारू नये. अरे फक्त हिंदीत शपथ घेतली म्हणून विधानसभेत मनसे आमदारांनी एकाला चोपला होता. कुठे गेले संसदेतले हिंदुत्ववादी आणि राष्ट्रप्रेमी खासदार? सगळ्यांनीच शेपट्या घातल्या का? असा सवाल करत मनसे नेत्या शालिनी ठाकरे यांनी टोला लगावलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.